सो हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत? मी पण खूप छान, मस्त आणि मजेत. तर आज बघाल तर आपल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण आता नाश्त्याला म्हणजे पाऊस तर आज दिवसभर आहे, जो शाळेचा पहिला दिवस म्हणजे 16 मेचा पाऊस, जसं शाळा चालू झाल्यानंतरचा जो पाऊस असतो ना तोच पाऊस आज कंटिन्यू होता आणि पाहायला मिळाला मला. निर्वीला शाळेतून आणण्यासाठी ज्यावेळेस मी गेली ना त्यावेळेस बाबा कळलं, नाहीतर म्हणजे कसं शाळेतून आले त्यावेळेस पण खूप पाऊस मोठा आला, इतका आला ना की विचारून सोने पूर्ण भिजून गेले होते. तर ह्यांनी आणले होते मक्का, तर 2 मक्का मी इथे कुकरला टाकलेले आहे शिट्टी लावायला, कारण की ते शिजत नाहीत लवकर आणि मग कच्चे पक्के राहतात. आणि इकडे मॅगी, रेडवाली मॅगी, ह्याच्याच पॅकेटमध्ये हे छोटे पॅकेट्स आहेत ॲक्च्युली, पण ह्याच्या ना मोठा पॅकेट जो असतो ना 15वाला, येलो मॅगीसारखा जो 15वाला जो पॅकेट असतो ना, तर त्याच्यामध्ये ना एक आणखीन एक पॅकेट मिळतं, जे की आपण पिझ्झा वगैरेवरती नाही का आपण असं टाकतो ते वालं मिळतं, पण ते छान लागतं टेस्टी. इकडे कांदा, टोमॅटो आणि कढीपत्त्याची इथे फोडणीला टाकलेली आहे आणि ते झाल्यानंतर आपण इथे ही मॅगी ॲड करणार आहोत. ठीक आहे. सो ही मॅगी मी अशी बारीक हे करून घेतले, because मला ना ते अशाच्या असं लगेच टाकता जमत नाही आहे, अलगद नाही टाकत मी, कारण की निर्वी पण खात असते त्याच्यामुळे. आणि इकडे मस्तपैकी चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट, हळद आणि हे सगळं मिश्रण आणि त्याचा हा मॅगी मसाला हे ॲड करायचा आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये टाकायचं. तर चला let's see, आपण बघूया, करून टाकूया. ठीक आहे, चला आता मग इकडे आणि इकडे झालेली आहे शिट्टी, परत एकदा हळद आणि मीठ टाकलेलं आहे मी, आणि ते आपण बंद करूया, शिजलं असेल ते. आणि इकडे बघाल ना तर टाकलेला आहे मी मॅगी, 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 मॅगी. आता याच्यात जाणार आहे पाणी. सो बघा अशा प्रकारे मी हे करते. काय आणि हा मसाला ॲड करूया आपण. ठीक आहे, चला तर मग मॅगीमध्ये मी ॲड केलेला आहे मसाला. आता आपण छानपैकी ह्याला ना हलवून घ्यायचं आहे आणि तेल आणि हे सगळं एकत्र जीव करून घ्यायचं आहे. मॅगी ना खूप छान लागते, मला येल्लो मॅगीपेक्षा ना ही वाली मॅगी फार आवडते. सो let's see. तर मी 4 पॅकेट्स इथं फोडून टाकलेले आहेत, बघू शकता इथे तुम्ही. माझी आणि नीरूची लागलेली आहे शर्यत, कारण की ती म्हणते माझा अभ्यास पहिला होतोय, हे जे कर्सिव्ह रायटिंग ABCD जे लिहिते माझी मॅडम ते चांगल्या पद्धतीने मी लिहिते की तुझी मॅगी झटपट 2 मिनिटामध्ये होते ते बघायचं. तर बघा ही माझ्याकडेच बघत बसले आणि लिहायचं काम नाही. आता झालं फक्त M आणि N, अजून इतकं सारं लिहायचं आहे आणि माझी मॅगी 2 मिनिटामध्ये शिजणार पण आहे, तरी पण निर्वीचा अभ्यास होणार नाही.
का बोलते?
मग बघूया ना, माझी मॅगी तर होते ना तिकडे बसले तशीच.
तू कशाला व्हिडिओ बनवते?
हा, मला दाखवायचं आहे ना. तू बोललीस ना 3 मिनिटात माझं होणार आहे, 3च लाईन आहेत. तेच आले आले आली आणि ठेवलं सगळं, खाल्लं पिल्लं आणि म्हणते नाही आता मला अभ्यास करायचा आहे बाबा, उद्या शाळेत जायचं आहे. मज्जा आली. बघूया आपली 2 मिनिटवाली मॅगी होते की हिचं 2 मिनिटामध्ये हिचा अभ्यास होतोय, तेच तर मला बघायचं आहे गाईज. सो तुम्ही पण कंटिन्यू व्लॉगमध्ये राहा. इकडे बघा, इथे व्हिडिओ बघायचा आहे त्यांना त्यांच्या गावच्या जयंतीचा जो मी अपलोड केला होता, त्यांना माहिती नाही आहे आणि तो बघून ठेवला, इथे लावून ठेवला आणि भाई पसार झाला आहे. त्याचं कामच असं आहे, सगळा ढिल्ला कारभार याचा, याचा म्हणजे माझ्या मिस्टरांचा. ठीक आहे, माणूस काय. आणि इकडे भाजी वगैरे पण त्यांनी आणलेली आहे, कारण की मी घरात आल्यानंतर घराच्या बाहेर मी अजिबात जात नाही, कारण की मला आवडत पण नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मला पैसेही खर्च करायला आवडत नाहीत, कारण की आपण गेलो आणि मग काय आणायचं काय नाही, हे दिसलं ते दिसलं ते सगळं घ्यायचं म्हटल्यानंतर 100-200 तर गेलेच समजायचे. मग तेच कुठेतरी राहिले तर काहीतरी काम होईल या विचाराने मी जात नसते आणायला. आणि निर्वीचं सगळ्यात भारी म्हणजे तिला आवडतं हे चणे, चणे आणलेत. आणि हे आपलं टायगर बिस्किट चाय झालेली आहे इथे रेडी, ब्लॅक टी आहे है ना. पहिला निर्वी दुधाची चहा पियत होते, पण दूध बोलते नको, मी दूध असं पियेन कॅल्शियमसाठी. आणि जे दात पण खूप कमकुवत झालेत आणि हातापायाच्या काडे आहेत, त्याच्यामुळे बोलते दूध मी स्वतः पिईन आणि मम्मा चहा कोरा घे, ज्याच्यामुळे ते अनेक सारे फायदे आहेत कोरा चहाचे. ॲसिडिटी न होण्यापेक्षा सगळ्यात बेस्ट म्हणजे कोरा चहा अद्रक टाकून मस्त फर्स्ट क्लास. ठीक आहे, सो बघू आता मॅगी आपली शिजली आहे का. इकडे तर हे तर झालं आहे, मक्याचं काम तर झालं आहे, काम तमाम झालं आहे मक्याचं. इकडे पसारा दाखवते तुम्हाला मी किचनवरचा, थोडा मोठा पसारा करून ठेवला आहे मी, कारण की हा पसारा होतोच होतो, कितीही तुम्ही काही करत राहा तो काय राहत नसतो पसारा. हा पसारा मॅगीचाच पसारा बघा किती आहे. ते कांदे जे कापले होते, पण हे पावसामध्ये ना कांदे खूपच म्हणजे स्टोअर केले होते मी मे महिन्यामध्ये, बट बघा ना त्यांचा अवतार हा असा झाला. थोडे ओले होते ना, ओलसर असल्या कारणाने ही परिस्थिती झालेली आहे. इकडे मॅगी देखील शिजून तयार झालेली आहे. ती पण बिचारी म्हणते कधी मला खाताय, मला कधी खाताय सांगा असं. ठीक आहे, आता हे खाऊन पिऊन झालं की लागायचं लगेच जेवणाकडे. जेवण झालं की लवकर झोप, खाणं पिणं झोपणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी पण आहेत त्या सगळं करायच्या. ठीक आहे. आणि लायटरचं बघा ना काय सीन झालं आहे, हे बघा लायटर हे लायटरचं वाट अशामुळे लागलं आहे की मी ते असेच ठेवत असते ना, दिलं सोडून, आणि कधी कधी लक्ष नसतं, मग हे असं असं लागून ते त्याची वाट लागून जाते. कारण की मोठा टोप असला आणि त्याच्या बाजूला जर राहिलं ना तर हे ह्याच्याने हे होऊन जातं. आणि त्यामुळे हे नशीब आहे अगरबत्तीमध्ये मॅचेस मिळतात, मॅच बॉक्स, म्हणून नशीब, नाहीतर काय वाटत. हे पण सगळे ना ओले ओले ओलसर दमट लागणार मॉइश्चरायझरने. आणि याची अशी अवस्था करून ठेवली मी. आणि हे नेहमीच पाऊस जेव्हा चालू होतो ना त्यावेळेस हे लायटर ना जळतच नाही, असा तर स्पार्क पण नाही दिसत. दिसतोय का तुम्हाला? येतच नाही, बंदच होऊन जातं. ह्याला काय होतं काय माहिती. म्हणजे हा आजारी मोस्टली म्हणायला गेलं ना तर हा पावसामध्ये जास्त आजारी असतो. ह्याला चेंज करावाच लागतं किंवा घेण्याच्या बदल्यात हेच वापरायला लागतं. असा मॅटर आहे. तुमच्या घरी पण असंच आहे का? कमेंट करून सांगा. इकडे झाले माझी मॅगी, मॅगी झाले माझी. एका मुलीचा अभ्यास लिहून झालाय का? ओ my goodness, हिचं पण झालेलं आहे. म्हणजे बघा, तिने लावली होती डेअर की कोण पहिला करते, पण निर्वी आणि आमची मॅगी एकत्र शिजते पटापट. बघूया आता यांचा फायनल लुक मॅगीचा. झेड आणि तिथं तेच राहिलंय. ठीक आहे, सो चल तर मग. पर्यंत मी हा पसारा सगळा क्लिअर करून घेते. किचन कसं साफ पाहिजे, असं घाण दिसले तर एकदम डोकं आउट होऊन जातो, सो आउट ऑफ माइंड होऊन जातो. सो मी इकडचं सगळं पटापट क्लिअर करून घेते, क्रिस्टल क्लिअर एकदम छान करून घेते. कारण की नेहमी बघा ना, लक्ष्मी लक्ष्मी ही कशी पाहिजे, एकदम छान पाहिजे, मस्त पाहिजे, व्यवस्थित पाहिजे. तर चला तर मी हा क्लिअर करून घेते पसारा. भाई, आमच्या निर्वीचं पण फायनली झालेलं आहे झेडपर्यंत. सी नाही, माझी पण मॅगी झाली. शी मॅगीचे बंद केले मी. आता आपण खाऊन घेऊया मस्तपैकी. तर हिरो आता तोंड दाखवतच नाही, याला काय प्रॉब्लेम आहे कुणास ठाऊक, पण तरी पण देखील मी याला शूट करतच असते. भले याचं तोंड काय मोठं सोन्याने लागले का शाणा, ह्याला किती सवय लागले ती बघा. पटकन पहिलं बघायचं त्याला काय झालंय की नाही झालंय ते. ए भाई, मारशील बिरशील. मॅगी नाही त्यांची या बघा.
ओ बाबा भाजलं.
स्टील बॉडी आहे भाई, स्टील बॉडी. बघा हा कुठे चालला घेऊन कुकर भाई.
आरती केली का?
आरती कुणाची?
आरती करतात ना?
रॅन्डमली अशीच आहेत. चलो.
विश विश.
काय दिस?
काय व्हरायटी बघ ना.
हो.
कोरा कोरा चहा, त्याच्याबरोबर मला गरम मॅगी रेडवाली, Yippee Maggi, and then one more biscuit tiger. See, आता आम्ही आता खायला सुरुवात करतोय आणि आम्ही खाणार आणि तुम्ही सांगायचं कसं झालंय ते.
हो.
इकडे बघा माकड आमचा कसं खाता ते. मेनू काय आजचा जेवणाचा?
काय?
हा हो साहेब, परत एकदा बोला की आज काय बनवू, आज काय बनवू. परत 10 मिनिटांनी बोलणार आज काय बनवू, परत 10 मिनिटांनी बोलणार आज काय बनवू. आणि शेवटी नंतर जाऊ दे, आता खूप टाइम झालाय, खिचडी भातच बनवते, है ना. सासू आहे माझी, सासू बघा, बिचारी सासू तर गावाला आहे, पण ही सासूपेक्षा डेंजर बाई आहे. बाई नाही आहे, बापे आहे, बट खूप बाबा
मेरे हाथ में मोबाइल लग गया तो गया.
क्या गया. आणि मस्तपैकी मी दाखवते. वा,
चहा बघ थंड झाला मका. हे बनियानवर नको पागल.
ऍक्च्युली थंड झालंय. नाही मग आता त्या मॅगी खायला. निर्वीचं काय टायगर बिस्किट आणि काय मक्की आणलेत ते खाणार आहे मस्तपैकी. मला पण आवडत नाही मॅगी जास्त, त्याच्यासाठी ना ढेकर येत बसतात नुसते, डायजेस्ट होत नाही.
बाबू खा ना पहिले चाय, तुला देतो काढून मी.
ह्या बिस्किटमध्ये थोडा फरक वाटतो आणि छोट्या बिस्किटमध्ये फरक वाटतो का?
हा तू खा म्हणून देतो. आणि काय सांगू,
गाय तुम्ही बघू शकता, हा माणूस मला कुत्रा बोलला. बघा याचं तोंड बघून घ्या,
मी तुला कुत्री बोलू शकतो, कुत्रा कसं बोलू?
काय अपमान माझा झाला यार.
डुक्कर बोलायला पाहिजे होतं ना, आता तोंड करून.
नाही. मग आता फार आवडतो, बट आपल्या इकडे ते भाजून देतात बघ ते वाले, तसे वाले येत नाहीत.
मक्का आहे नाक्यावर.
ना इकडे एरियाला पहिला कसे आम्ही जेव्हा लहान असायचो ना, तो मक्कावाला एक संत्रवाला असे यायचेच म्हणजे फेरीवाले, आणि मस्तपैकी भाजून बुट्टा हा कोळशावरती आणि मीठ मसाला लावून मज्जा. तसं नाही भेटत म्हणून हे रोज आता काय पावसाळा चालू झालाय तर रोज मक्के खायला भेटणार आपल्याकडे.
हो, पैसे 1 रुपया द्यायचे नाही.
बघा काय डायलॉग मारला माझ्या नवऱ्याने. पैसा एक रुपये. मग मी सांगितलं ना तुम्हाला, मी बाजारात जातच नाही, कारण की पैसे खर्च होतात. मग आपल्याला पाहिजे त्या गोष्टी घ्यायच्या. जिथे 50 रुपयाची गोष्ट असेल तिथे 200 रुपये जातात. मग आपण पैसे का खर्च करायचे?
बाबू दीदीला पाणी दे बेटा.
आणि यांना माहिती आहे सगळ्या गोष्टी ना, काय आणायचं काय नाही आणायचं ते.
निर्वी
मग हेच घेऊन येतात आणि हेच ह्यांनीच आणलेलं आहे. असं खायला ना फ्रीवाला बरं वाटतं, स्वतःचे पैसे खर्च करायला मला अजिबात आवडत नाही.
वा,
कोणी असं आणून दिलं ना मग काय बनवून द्यायचे कष्ट माझे, भैया आणून द्यायचे कष्ट तुमचे. काय काय लक्ष्मण खारुताईसारखा खातोय बघा, एक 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 काढून काढून बाहेर. निर्वित तर काय भलतंच चाललंय.
तुला नुसतं चाय आणि बिस्किट. गुड्डी, तुझं काय वेगळंच चाललंय. <laughs> चला तर मग हा ब्लॉग इथपर्यंतच होता. भेटूया आपण नवीन अशा एक ब्लॉगमध्ये. आणि नवीन असाल चॅनलमध्ये तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला आपल्याला, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. सी, चला, बाय, thank you. आम्ही आता एन्जॉय करतो आमचा मक्का. ठीक आहे, या तुम्ही पण खायला. टेस्ट खूप मस्त आहे, मस्त स्वीट लागतोय.
पाणी भरलेलं.
ह्याचं नाव स्वीट कॉर्न आहे, पण स्वीटच लागतोय खूप छानपैकी. त्याच्या बाय, thank you.